आत्तू आले चॉकलेट घेऊन, तर बाबूने एक साथ दोन दोन आली बघ. हा बाबू एकच एक दे तुला, दे दीदीला, दे दीदीला, दे दीदीला, दे दे. हा दोन दोन एक साथ बघ ना.
तर आता जिमवरनं आलेत आणि स्वराज ना आज पहिल्यांदा मांडीवरच झोपून गेल्या मगाशी ना खेळता खेळता त्याला झोपवले आतमध्ये. तर यांनी ना भाज्या वगैरे कट करून ठेवलेल्या मी त्यांना. तर ना आता काय करायला घेतलं तुम्ही राईस फ्राय, म्हणजे फक्त व्हेजिटेबल्स पुलाव, म्हणजे फक्त व्हेजिटेबल्स असतात आणि व्हाईट पुलाव घेतात तुपामध्ये आणि थोडे.
पुलाव तुपावर नाही आता फ्लिपकार्टवरनं ना स्पीकर मागवलेले, सो ते आलते बोटचे. आता बघू कसं वाजतात. त्याशी बघितले तेव्हा ते आठ का नऊ हजार रुपयाला होते, तर ऑफर चालू होते, तसेच मागवले, पाच हजारच्या आतमध्ये आलेले. बाबू ना किती गाड्या काढल्या बाबू, तो आता आला घरी आणि एवढ्या गाड्या काढल्या बच्चा. बाबू ती गाडी नको तुला, भारी गाडी आहे माझी फेवरेट आहे. No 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 हसते मुद्दा. सोड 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 सोड.
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गाजती उदो कार्य गजती
काय तोडतो का बाबा?
तिचा.
मिनिटं आम्हाला किडा लागतो.
आम्ही स्वरू आणि आम्ही मस्तपैकी आवरले आणि आलोय आईकडे पाया पडायला, आईच्या घरटाची पाया पडायला देवीची.
आवाज
तर गाईज आज नवीन लाईट्स लावलेत, हे बघा हे दोन लाईट्स.
नाही बघ, अशी माझ्या दोन लाईटी पाहिजे तुला नंतर. अरे ना
तर गाईज भरपूर आता काम झालं आणि ना एक पण काम करायला जातं, मी तुम्हाला बोलली ना ना जे पण काम करायचं ना घर व्हायच्या आधी, कारण की नंतर एवढी घाण होते ना परत.
पसारा बाबा आता फक्त उलट खोदलं दाखवते ना जरा. एक लाईटचा कनेक्शन आणि आणि फक्त एकच लाईटीचं कनेक्शन काढलं काही जातं फक्त.
आणि गिझर उडलेला तो पण आम्ही बसवून घेतला.
गिझर बर उठलेला तो बसवला झाला नशीब गिझर मध्ये नवीन टाकायला लागला.
लाईटी खूप भारी वाटतात बघा ना तुम्ही, मस्त वाटतात ते स्ट्रीप लाईट. आणि ना आता पसारा बघा, हा बाबूचे खेळणे वगैरे सगळे आवरून घेते आणि सगळं बघा ना ते धूळ बीळ परत उडली, असं वाटतं परत सिमेंटचं काम झालं. इथे बघा पूर्ण लाल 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 लाल. हे तर डेंजर केलं हो तुम्ही.
अजून काय डेंजर आहे हे, काही मंदिरसाठी कनेक्शन काढलंय, म्हणजे इकडनं वायर वरून नाही चांगलं वाटतं म्हणून मागून होल मारून डायरेक्ट काढली आहे.
हम्म.
हे आता तुला वाटतंय पण मंदिर जेव्हा इकडे बसेल ना एक नंबर वाटेल आणि मंदिर आज बसणार आहे. हे मंदिर आहे बघ, हे झाडाला काही आता मी साफ करू शकतो पण नाही करायचं, कारण का मंदिराला इथे होल मारणार परत घाण होणार. ठीक आहे की रे बाबा, दस बार झाडू मारणे का. हे लाईट पेटून दाखव जा.
मग अशी दाखवली ना, कोणता बटन आहे?
इथे
हम्म ऍक्च्युली ना आम्ही साईडचे बल्ब लावलेत ना लाईट्स, मग ते फक्त भिंतीवरती इफेक्ट देतात आणि थोडेसे व्हिडिओसाठी आम्हाला इथे चेहऱ्यावरती थोडं कमी उजेड पडत होता, मग त्यासाठी आम्ही ह्याला आणल्या सिलेंड्रिकलवाल्या. मग त्या इथे पण अशीच आहे.
तरी पण मी जरा आवडतो काय खाणार ते मिनिटं आम्हाला किडा लागतो.
मी पण आवडते या. मी स्वरू आणि आम्ही मस्तपैकी आवरले आणि आलोय आईकडे पाया पडायला, आईच्या घरटाची पाया पडायला देवीची.
आवाज कसं किडा. आता पाया पडून झालं या घरनं आम्ही चाललो आता आमच्या घरी. बाबा पण कुठे चाललं माहिती आता? कुठे सांग? आमच्या काका काकीच्या घरी, बापांच्या घरी. बाबू बाबू आज बाईक जेव्हा पुन्हा ना
पप्पा थांब. आता आपण पहिले सगळं देवाराचं बघू किती काम झालंय किती नाही. आज आणणार होता मग काय माहिती काय झालंय बघू. फोन तर का उचलत नाही. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार्य गजती, उदो कार्य गजती का
अरे तोडतो का बाबू?
हो.
इथं बरा जेव्हा जेव्हा बरा आईच्या जवळ बरा.
सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो, उदो बोला उदो अंबा.
शोरू आला आम्ही घरी आलो, पूजा केली खेळणे. बघ बाबू गाड्या गाड्या खेळतोय. आणि बाबूचं काम काय गाड्या. या लाईट लावली एवढी भारी ना, काय फोकस आहे बघा तुम्हाला. त्या फोकसमध्ये जे व्हिडिओ येतात ते नंतर सांगेल तुम्हाला. शोरू आज न्यू लाईट लावली बाबू. तू आत्तो आले चॉकलेट घेऊन, तर बाबूने एक साथ दोन दोन आली बघ. हा बाबू एकच एक द्या तुला, दे दीदीला, दे दीदीला, दे दीदीला, दे दे. हा दोन दोन एक साथ बघ ना. मस्त टीव्ही बघत बसलेला असतं, त्याला लाईट दिली ती. तर आता आपण चाललो वर्कआउटला. तर वर्कआउटला जायच्या अगोदर आपला एक प्री वर्कआउट पिऊया. थोडंसं आता चहा पिऊन जाईल थोडंसं. बायको बोलली का चहा पिऊन जावा. म्हणजे आमच्या बायको लाईट ना एकदम भारी असते. गरबा घालायला चालली आहे, साडी चालली आहे.
पाय दुखतं ते जाऊ पण नको.
जा ना, पाय नीट होते. गरबात गेलं ना एनर्जी म्हणजे जिममध्ये गेलं म्हणजे पाय डोकं दुखायचं सर नीट होतो.
तुम्ही जातो बोलतात पण लगेच तिथे मला सिक्युरिटी पाठवतात.
नाही.
तर काही ताई गेले जस्ट आणि ना सगळं लादी बिदी बाबूने पुन्हा खराब केलेली. तर सगळं आता घर पसारा पूर्ण आवरून झालंय. आणि ना परत स्वरूनी ना मी आता लादी वगैरे करून पुन्हा ही खेळणी ना सहाव्या का सातव्या वेळेस त्या बकेटमध्ये ठेवली असेल. ह्यांनी परत आहे ना सगळी पाडायला घेतली. का करती बाबू तू असं? खेळणी का पाडती सारखी तू? दोन गाड्या ठेवल्या ना तुला वरती, सगळं का पाडती खाली? तर कार्टून लावू? दाटून नाही, शेकी शेकी लावू? ए तुझी कंबर एक नंबर, ए चाल शेकी शेकी. बाई कशी वाजवती मम्माच्या गाण्यावर. A B C D E F G H I J K L O N O P Q R S T U V W X Y Z.
तू बोल आता, तू बोल, तू बोल बाबू, एबीसीडी बोल. तर आता जिमवरनं आलेत आणि स्वराज ना आज पहिल्यांदा मांडीवरच झोपून गेल्या मगाशी ना खेळता खेळता त्याला झोपवले आतमध्ये. तर यांनी ना भाज्या वगैरे कट करून ठेवलेल्या मी त्यांना. तर ना आता काय करायला घेतलं तुम्ही राईस फ्राय, म्हणजे फक्त व्हेजिटेबल्स पुलाव, म्हणजे फक्त व्हेजिटेबल्स असतात आणि व्हाईट पुलाव घेतात तुपामध्ये आणि थोडेसे स्पायसेस मागवले मी त्यांच्यासाठी, तर ते टाकणार वरतून.
पुलाव तुपावर. बिचारीने बिचारी माझी काय काय मागवलंय मसाले. आता असं
बिचारा माझा नवरा करतो ना, दुसऱ्यासारखा त्रास नाही ते एस के हे दे ते दे, त्यांना माहिती बाबू झोपलेला एवढ्या वेळ, तर हे करून घेतलं. तोपर्यंत माझा एक शूट होता, मी तो एडिटिंग केली. आणि आता फक्त आम्हाला काय काम आहे माहिती आहे का, जेवायचं, ब्लॉग एडिट करायचा. मी म्हणजे आमचं रात्री कसं असतं माहिती आहे का, आता बाबू जरा रुटीन चेंज केला मी त्याचा, अकराला झोपायचं स्टार्ट केलंय, तर लवकर झोपतो तर बरं आहे. आता आज लवकर झोपलाय ना, तर आम्ही काय करणार माहिती आहे का, हे ब्लॉग एडिट करणार आणि मी काय करणार रील्स एडिट आणि थंबनेल बनवायचं काम असतं माझं.
आज होऊन जाते काम पटापट.
हम्म. चलो, तर कल आमचा फायनली देवारा येऊन जाईल. आज तर पूजा झालेली आहे, बिचारे देव पण वाट बघतात आणि मी पण वाट बघते कधी देवारा येईल, तो बोला सकाळी येईल म्हणून.
काय बोलले देवाला तू फोन केला? तू केलं ना फोन? तू बोलला
हम्म. फक्त फोन उचला बोला.
लोकांना दाखवा झोपताना
सोरू झोपला म्हणून चेहरा ना दाखवते, पाठ दाखवली. आणि इथे ना मी जेवले माझं गपचूप भात, यांचं असतं डाईटचं, हे ना मला तसं जात नाही, पण नवऱ्याची जबरदस्ती असते, माझं असं खात नाही खात नाही.
चीज भाव गपचूप काय ऐकलं
पहिला घास तुम्ही
तू
तुम्ही हे बघायला थांबलेले एक्सप्रेशन
बेस्टिंग सारखा झालाय.
बेस्टिंगपेक्षा भारीच असेल माझ्या नवऱ्याचं, मला कॉन्फिडन्स आहे, भरोसा आहे मला. हम्म. तू टाकलं का? अच्छा चीज, ओके, चीजचा फ्लेवर आला आणि तडका मारलेला सगळ्या स्पायसेसचा, एकदम भारी शेफ.
भारी झाला. लसूण दुपारी करून ठेवून मला टेन्शन नाही जेवणाचं.
आम्ही तर तुम्हाला दोन टाइम खाला, तुम्ही जेवत नाही दुपारचे जेवले, तोंड वाकडं वाकडं करून जेवले.
मी आता फ्लिपकार्टवरनं ना स्पीकर मागवलेले, सो ते आलते बोटचे. आता बघू कसं वाजतात. त्या दिवशी बघितले तेव्हा ते आठ की नऊ हजार रुपयाला होते, तर ऑफर चालू होते, तसेच मागवले, पाच हजारच्या आतमध्ये आलेले. बाबू ना किती गाड्या घाला बाबू, तू आता आला घरी आणि एवढ्या गाड्या काढल्या बच्चा. अहो ती गाडी नको आपली, भारी गाडी आहे, माझी फेवरेट आहे. No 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 no, लय भारी गाडी आहे गाईची. आम्ही पुण्यावरनं घेतलेली गाडी. तर तुम्हाला खासियत बघायची. नको बाबू नको नको, स्लो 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 ठेव स्लो. बाबू पप्पाचा जीव वरती खालती होतो बाबू. दोन हजार रुपयाची गाडी आहे, दोन हजार मध्ये सायकल येते बच्चा.
हसते मुद्दा. सोड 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 सोड. अहो ते दरवाजा ओपन करून दाखव. मी ऐकलं का गाईस, आमच्या म्हणजे ब्लॉगमध्ये छोटे छोटे ज्यांना पोरं ना ते पण बाबूला बघत असतात ब्लॉग. तर बाबू हाय कर त्यांना, हाय बोल, हाय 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 बोलायला लागलाय. काय बाबू एकदा दाखव. हा हे बघा, ही गाडी बघ किती भारी दाखवतो तुम्हाला मी. ही गाडी अशी आहे, ते बघा आता बघा. अरे खोल जा सिम सिम, अरे खोल. हा ही अशी परत ही थांबू, आपण ओपन करू. थांब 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 सुरू.
बाबूचं कपड्यांचं कपडा
बघा इतका भारी झाली ना गाडी ओपन. नाही गाडीमध्ये आवाज पण येतो बघा, हे बघा थांबू, हे बघा आवाज पण येतो. का भारी गाडी आहे बाबू, बंद केली. एक नंबर गाडी, माझी फेवरेट आहे. तर इसके विचार उठले झाडू मारते, कारण का आज नाही बा पसारा झालाय हा. तरी ठेवून देऊ का टाकून देऊ लगेच?
आज नाही रोज होतो, रोज टाकते.
नाही हे काय करू लगेच देऊ टाकून. ओके चालतोय, रिटर्न नाही करायचं ना. चला दे टाकून लगेच बॉक्स, मंगळवारला बोलू देऊन टाकू. हे आईस आज आहे म्हणजे डे फोर. तो आजचा कलर आहे तो म्हणजे पिवळा कलर, सर्वात फेवरेट कलर आहे हा एसकेचा, कारण एसकेला साडी कलर उठसूट होते. हा आणि आणि आज ना आम्ही मागवलेलं त्याची फ्लिपकार्टचे खूप म्हणजे खूप काय बच्चा काढू घे घे घे. हा फ्लिपकार्टवर ना खूप जास्त ऑफर चालू होत्या. तर ना त्याशी स्पीकर बघितलेला आपण जो मॉलमध्ये ना तिकडे साडेआठ हजार रुपयाला होता. तर तोच बघता बघता मी असं ओपन करून बघितला, काय होता बोटचा होता. तो कितीला भेटला आपला चार हजार पाचशे का तीनशे रुपयाला. तर बघा लावला पण आहे, आवाज पण भारी आहे. आणि शौर्य गाड्या गाड्या खेळतो तिकडे. आणि आई यायला आता त्याला कपडे घालणार आहे, कारण आता आम्ही चाललोय मंदिरात. तर बघ गाड्यांचा पसारा, त्याला गाड्या खेळावर झाला तो पिचारा भरून ठेवतो, तर तितकी तर थोडीशी मजा घाण होतच होते ना अबू शौर्य. आणि एसके आता गेली आहे साडी घालायला, तर ती तयार होऊन येईल, तिचा लुक बघायला भेटणार आम्ही. आणि घरी ना आज आम्ही काय लावलं माहिती तुम्हाला, मेकअप बॉक्स. गाईज ना एसकेचा लुक बघेल ना तुम्ही, लय भारी वाटते. आणि बिचारीने येल्लो साडी घातली, रोज साड्या घालते, नऊ दिवस नऊ साड्या घालणार आहे. आज डे फोर आहे, आम्ही दोन तीन ब्लॉगमध्ये ना मिस केला, काढले नाही, कारण का जरासा माझी मान ना दुखत होती, खूप जास्त प्रॉब्लेम होत होता, एडिटिंग पण नव्हती जमत, तर त्यामुळे लेट ब्लॉग आले. आणि एसकेला तुम्हाला बघायचं आहे एसकेचा लुक दिसतं का? हे बघा एसकेचा लुक, हे बघा हे कोण आहे रे बाबा, हे बघ, हे बघ.
कोण म्हणतंय कुकू कुकू युट्यूबला दाखवा.
अरे बाबू शरू काहीच फेकू नाही शकत, टेन्शन नाही घ्यायचं बच्चा. तुझ्यासाठी जाई लावली जाई. आवाज दे मम्माला, बोल आवाज दे दादा, बोल काका. तो बाबू बघ तिकडे, बाबू बघ त्याला हाय कर, हाय कर. तो बघ बाबू तिकडे, बाबू छोटा, तो बघ हाय कर, हाय कर, त्याला आवाज दे. हाय, तो बघ, तो छोटा बाबू हाय कर, तो बघ, तो बघ हाय कर, हाय कर. बघ इकडनं तिकडे बाबू हाय कर, बघा तो इकडे बाबू बसला एक, हा आणि बाबू इकडे हाय कर बाबू, त्याला आवाज दे, दादा आवाज दे, दादा आवाज दे, बघ आवाज येतो, दादा आवाज दे त्याला, दे आवाज दादा, दादा आवाज दे.
त्या दिवशी दुदूवरला पण आवाज देत होता ना बाबू. तो पण आवाज जाळीत अडकलाय हो. हात कर, हात कर, हात.
हाय हाय बाबू,
हाय हाय कर. हा दादा.
हाय दादा.
त्या दिवशी मध्ये
जाय संध्या फोन करा मला.
गाईस तर हे बघा मस्त की मंदिरात पूजा आली. आज लास्ट दिवस आमचा, आमच्या झाडाचा जास्वंद फुल आणि हे फुलं बाकीचे बाबाने आणलेले.
आपल्या झाडाचं फुल
तर चलो पूज मंदिर गेला. येलो कलर, येलो कलरची लेडी पण होते, व्हाईट कलरची आहे. ठीक आहे, काय नाही. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
द्या मी लावते, तुम्ही आरती घ्या, मी बोलते.
चल.
बाबू इथे ना. ए ए ए ए ए ओ ओ इकडे इकडे या ना.